नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. आज आपला विषय असणार आहे लाडकी बहीण योजना आणि त्याचे थकलेले हप्ते. त्याचे कारण काही असू द्या, सर्व कारणाची आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, जेणेकरून कुठल्या कारणास्तव आपल्याला लाभ मिळणं बंद झालेलं आहे याची माहिती आपल्याला कळवता येणार आहे. यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करून ठेवा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील मिळत राहणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक अवश्य लाईक करा आणि इतर सर्व गरजूंना व्हिडिओ शेअर करा. तर लाडकी बहीण योजनेचे हप्ते थांबण्याचे बरेच कारणं आहेत, त्यातील प्रमुख कारणं मी आपल्याला सांगतो. पहिलं, यासाठी KYC करणं आवश्यक आहे. दुसरं, आधार लिंक असणं, बँकेला आधार लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पात्र आहात की नाही याची पण आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी काही छोटे कारणे आहेत, ते आपण सर्व हे व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोडाफार व्हिडिओ मोठा होईल तरी देखील व्हिडिओ पूर्ण पहा, संपूर्ण माहिती A to Z माहिती आपल्याला मिळून जाईल यामध्ये. पहिल्यांदा मी थोडक्यात आपल्याला माहिती सांगतोय KYC करण्यासाठी. तर आता ज्यांची KYC झालीच नाही, एकदा पण तुम्ही KYC केलीच नाही, KYC करण्यासाठी 2 वेळा संधी दिली होती. पहिल्यांदा एकदा मुदत संपलं, त्यानंतर परत एकदा 31 तारखेपर्यंत संधी दिली होती, पण बऱ्याच लोकांनी KYC केली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांदा जेव्हा KYC चालू केली, मला वाटतं अंदाजे 15 ते 20 डिसेंबर दरम्यानपासून ते 31 डिसेंबरपर्यंत त्या वेळेमध्ये पोर्टलमध्ये अपडेट करून त्यावेळी KYC चालू करण्यात आली होती. त्यावेळी ज्यांची KYC झालेली आहे ते सर्व सक्सेस झालेले आहेत, पण त्याच्या अगोदर ज्या KYC झालेल्या आहेत त्यामध्ये त्रुटी आढळल्या आहेत. त्रुटी म्हणण्यापेक्षा KYC करताना चुका झालेल्या आहेत, जेणेकरून त्यामध्ये सर्व संभ्रमित प्रश्न होते. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे त्यामध्ये जे प्रश्न विचारलं होतं ते KYC करणाऱ्या माणसाला समजलंच नाही, त्या ठिकाणी येस करायचं का नो करायचं असं संभ्रम निर्माण झालं होतं. त्यानंतर ते शासनाच्या लक्षात आलं, त्यानंतर त्यामध्ये दुरुस्त करून 15-20 तारखेला ते परत दुरुस्त करून नवीन क्वेश्चन ऍड करून ते चालू करण्यात आलं. त्यावेळी मात्र ज्यांनी एकदाच KYC केले त्यांचं चालू आहे, पात्र असतील तर चालू आहेत, KYCची आता गरज नाही. पण त्यापूर्वी ज्यांनी KYC केलेले आहेत त्यांच्यासाठी परत एकदा आता KYCचा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही जर पर्याय चुकीचा केलेला असेल तर यामध्ये आपण पर्याय दुरुस्त करू शकता. त्यासाठी या ठिकाणी थोडक्यात सांगतोय बरं का मित्रांनो, यासाठी KYCच्या ह्या टॅबवरती हा ब्लिंक होतो, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला आधार नंबर कॅप्चर टाकून मी सहमत आहे वरती क्लिक करायचं. पुढे आपल्याला विचारेल तुम्ही कुठल्या शासकीय नोकरीमध्ये रुजू आहात का, असेल तर हो करा, नसेल तर नो करा. तुमच्या घरामध्ये कोणी पेन्शन घेत आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. यासाठी पात्र होण्यासाठी पेन्शनधारक नको आहे आणि नोकरदार, सरकारी नोकरदार देखील नको आहे.
हे KYC करून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँकेला आधार लिंक आहे की नाही तपासा. काही लोकांचे हे प्रॉब्लेम आहेत की एवढे दिवस रक्कम जमा झाले पण आता होत नाहीये, KYC पण पूर्ण झालेलं आहे, पात्र पण आहेत, पण अशा स्थितीमध्ये काय केलं पाहिजे त्यासाठी सांगतोय. गुगलमध्ये हा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. ह्याचा लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणी त्यानंतर काय करायचं आहे, या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, आधार नंबर कॅप्चर आहे जसं जसं तसं टाकायचं आहे आणि लॉग इन विथ OTP केल्यानंतर एक आधारला लिंक असलेल्या मोबाईलला OTP येईल, त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. मी फटाफट लॉग इन करून घेतोय. त्यानंतर लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. आपल्याला काय करायचं आहे, या ऑप्शनमधून बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला दिसेल बँक सीडिंग स्टेटसमध्ये या ठिकाणी आपल्याला बँक दिसायला पाहिजे आणि ॲक्टिव्ह दिसायला पाहिजे. या ठिकाणी तारीख कधी लिंक झाली तारीख आहे. या ठिकाणी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. इनॲक्टिव्ह असेल तर आपल्याला पैसे जमा होणार नाही. DBT मार्फत जे पैसे जमा होतात ते यामध्ये जमा होणार नाही. आता हे नसेल, इनॲक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह कसं करायचं ते पण मी आपल्याला सांगतो. आपल्याला काय करायचं आहे, NCPIच्या पोर्टलवरती यायचं. ह्याचा पण लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही त्या ठिकाणाहून सुरक्षितपणे येऊ शकाल या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर कस्टमरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी भारत आधार सीडिंग एनेबल हा जो पर्याय दिसतो ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी इथून पण आपण चेक करू शकता बरं का, जी कुठल्या बँकेला आधार लिंक आहे तो या ठिकाणाहून चेक करू शकता. या ठिकाणी पाहता येईल आपल्याला आधार मॅप्ड स्टेटस, ह्याच्यावर जाऊन पण आपण चेक करू शकता. त्यानंतर आधार मॅप्ड हिस्ट्री कुठल्या कुठल्या बँकेला यापूर्वी आपण लिंक केलेलं होतं ते पण यामध्ये दिसून जाईल. आपला काय विषय आहे तर इनॲक्टिव्ह झालेले आधार ॲक्टिव्ह कशी करायची, त्यासाठी या ठिकाणी आधार सीडिंग वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पूर्ण आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी सीडिंग वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर यामधून बँक निवडायचं आहे. कुठलाही बँक निवडा तुम्ही, एक बँक निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्याच बँकेचा अकाउंट नंबर या ठिकाणी 2 वेळा कन्फर्म करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. मी करून दाखवतो आपल्याला. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या, फ्रेश असेल तर आपण फ्रेश सीडिंग करू शकता किंवा एका बँकेहून दुसऱ्या बँकेला ट्रान्सफर करायचं असेल, समजा आता SBIला लिंक आहे त्या ठिकाणी आपल्याला नको आहे, आपल्याला आता दुसऱ्या बँक ऑफ महाराष्ट्र किंवा bank of India, bank of बडोदामध्ये करायचं असेल तर from one bank to other बँकवरती click करायचं आहे. किंवा एका शाखेहून त्याच शाखेमध्ये, समजा SBIचा अकाउंट आहे, या शाखेतून दुसऱ्या शाखेमध्ये लिंक करायचं आहे तर same bank with another account ह्याच्यावरती क्लिक करून आपल्याला करायचं आहे. हे पर्याय लक्षात घ्यावा तुम्ही. नंतर अकाउंट नंबर टाकून या ठिकाणी कॅप्चर टाकून सबमिट करायचं आहे. OTP आल्यानंतर त्या ठिकाणी आपला जो आधार आहे बँकेला लिंक होईल आणि एनेबल होऊन जाईल. ह्याच्यासाठी DBT जे फंड ट्रान्सफर होणार आहे त्यासाठी एनेबल होऊन जाईल. हे आपल्या लक्षामध्ये आलं.
यासाठी आणखी काही अडचण होऊ शकतात. हे सर्व काही बरोबर असेल, तुमचा आधार सीडिंग बरोबर आहे, त्यानंतर तुमचा KYC पूर्ण झालेली आहे, तरी देखील पैसे जमा होत नसतील तर त्या कंडिशनमध्ये काय करायचं आहे, आपण पात्र आहात का नाही याची चेक करायचं आहे. पात्र काय असणार आहे पात्रतेसाठी एक थोडक्यात मी सांगतो आपल्याला. या ठिकाणी पहा, पात्रतामध्ये महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. 15 वर्षापासून ते मिनिमम 15 वर्ष आपण महाराष्ट्रामध्ये रहिवास केला तर आपल्याला डोमेसाईल सर्टिफिकेट मिळत असतं. तर हे याचा अर्थ झाला. ह्याच्या व्यतिरिक्त त्यामध्ये शिथिलता देण्यात आली होती. आता नुकताच जे लग्न होऊन महिला महाराष्ट्रात आले असेल तिचा पण लाडकी बहीण चालू केला होता, यामध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे, ते आपण समजून घेऊ शकता. त्यानंतर राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्ते आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, हे सर्वात महत्त्वाचं आहे. घरामध्ये दोन महिलांना मिळतं, पण कुठल्या कंडिशनमध्ये एक विवाहित असणं आवश्यक आहे आणि एक अविवाहित असणं आवश्यक आहे. दोन्ही विवाहित असतील तर मिळणार नाही. ह्याप्रमाणे सांगतोय बरं का मी, सध्या बऱ्याच लोकांना मिळत असतील, पण या ठिकाणी जो पात्रतेचा निकष देण्यात आलेला आहे असा आहे. त्यानंतर किमान वय 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार बँक खात्याला लिंक असणं गरजेचं आहे, ते आपण पाहिलं. उत्पन्न 2.5 लाखाच्या आत पाहिजे. हे उत्पन्न वगैरे सगळं त्यांना समजतं. आता आपल्याला काय करायचंय, जर आधार लिंक बँकेला आहे, ऍक्टिव्ह आहे, मी जसं सांगेल तसं KYC पण पूर्ण दोन्ही पण झालेले आहेत किंवा ज्या प्रकारे KYC होणं अपेक्षित आहे ते KYC पूर्ण झालेलं आहे, तरी पण पैसे जमा होत नसतील तर आपण जे डॉक्युमेंट जोडून दिला आहात ते महाराष्ट्रात रहिवासी असलेला पुरावा वगैरे जोडून दिलात का पहिलं, ते तपासणं गरजेचं आहे. <clears throat> एका कुटुंबामध्ये आता कुटुंबाची व्याख्या वेगळी आहे, पण या ठिकाणी यांचं म्हणणं काय आहे की एका रेशन कार्डमध्ये आता 4 कुटुंब असतील एका रेशन कार्डमध्ये, ते एकच कुटुंबामध्ये ग्राह्य धरलं जाणार आहे. या ठिकाणी ह्यांचं जे अट आहे, एका रेशन कार्डमध्ये किती देखील सदस्य असतील ते एकच कुटुंब ह्यांच्या निकषानुसार होणार आहे. त्यानंतर वय वर्ष तपासा, 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत. समजा तुमचं गेल्या वर्षी जर 64 वर्षे वय असेल आणि या वर्षी जर 65 पूर्ण झालं डिसेंबरमध्ये वगैरे, ते आपण अपात्र होणार आहात. असे पण काही बंद पडणार आहेत. त्यानंतर काही लाभार्थ्यांचे बँक खाते आधार लिंक नाहीत, आपण जे आता बघितलं ते करणं आवश्यक आहे. त्यानंतर उत्पन्नाची अट आपल्याला सांगण्याची गरज नाही, शासनाला सगळं कळतं, त्यानुसार त्यांनी उत्पन्नाची अट काढतात. त्यानंतर दुसरी जी अट होती ह्यामध्ये नव्हतं ते अपात्रता. अपात्रतेमध्ये काय आहे या ठिकाणी पहा, आयकरदाता नसावा, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावं, त्यानंतर सरकारी कर्मचारी नसावा, त्यानंतर पेन्शनधारक नसला पाहिजे, असे काही नियम निकष आहेत. त्यानंतर आजी माजी विद्यमान खासदार आमदार नसावे.
ह्या सर्व आहेत. आणि दुसरी यामध्ये सातवा जो ऑप्शन आहे सर्वात महत्त्वाचा, ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन घरातील व्यक्तीच्या नावाने नोंदणीकृत नसणे गरजेचं आहे. हे सर्व तुम्ही लक्षात घ्या. तरी देखील हे सर्व निकषात जर तुम्ही बसत असाल तरी देखील आपल्याला पैसे जमा होत नसेल तर काहीतरी वेगळं अडचण असेल, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये महिला व बाल विकास विभाग असतं पंचायत समितीमध्ये, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तेथील कोण मुख्य अधिकारी असतील त्यांना भेटा, तुमचे आधार कार्ड, तुमचे सर्व डॉक्युमेंट जोडा द्या त्यांना आणि त्यांच्याकडून पर्यायी मार्ग विचारा, यासाठी काय करता येईल आणि त्यानुसार तुम्ही ते पर्यायी करा, तुम्हाला नक्की तुमचा लाभ मिळून जाईल. पण आपण पात्रतेमध्ये बसणं अपेक्षित आहे. अजून काही आपल्याला अडचण असतील, याच्या व्यतिरिक्त काही अजून अडचण असतील तर नक्की खाली कमेंट करा, मी आपल्या कमेंटला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. हा व्हिडिओ सर्व आवश्यक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. त्याचप्रमाणे व्हिडिओला एक अवश्य लाईक करा आणि तसेच चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा. धन्यवाद.